मातोश्री बाहेर विजयी उमेदवारांचा सध्या जल्लोष सुरू आहे. आणि त्यानंतर हा जल्लोष सध्या पाहायला मिळतोय. यामध्ये उद्धव ठाकरे, adityathackeray सुद्धा या जल्लोषामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. वरुण सरदेसाई यांच्यासह सर्व विजयी उमेदवार आहेत ते मातोश्री बाहेर सध्या जमल्याचं पाहायला मिळत आहे आणि जल्लोषात त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. जल्लोष आपण हा कार्यकर्त्यांमधला सध्या पाहू शकतोय. आपण पाहू शकतो adityathackeray आपल्याला दिसतायत आणि जे विजयी उमेदवार झालेले होते त्यांना त्यांनी पेढे भरवत त्यांचं कौतुक सुद्धा केल्याचं पाहायला मिळालं. वरुण सरदेसाई यांच्यासह सर्व विजयी उमेदवार या जल्लोषामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. मातोश्री बाहेर शिवसैनिक आणि युवासेना पदाधिकाऱ्यांचा हा जल्लोष सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
आले मी दिलं माझ्याकडे.
तर आपण सध्या ही मातोश्री बाहेरची लाईव्ह दृश्य पाहतोय. senate निवडणूक जिंकल्यानंतर युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा आपण हा जल्लोष पाहू शकतो. स्वतः adityathackeray या जल्लोषामध्ये सहभागी झालेले आहेत आणि जे विजयी उमेदवार आहेत ते सुद्धा आपल्याला मातोश्री बाहेर जमलेले पाहायला मिळत आहेत. आणि एक प्रकारे शिवसैनिक जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी एकवटलेले आहेत. युवा सेनेचे पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी जमल्याचं पाहायला मिळत आहे आणि मोठ्या जल्लोषात या ठिकाणी हे जे सर्व कार्यकर्ते शिवसैनिक एकवटल्याचं पाहायला मिळते. आपण तेजस ठाकरे यांना सुद्धा पाहू शकतो, ते सुद्धा या जल्लोषात सहभागी झालेले आहेत. जे सर्व विजयी उमेदवार झालेले होते त्यांना पेढे भरवत त्यांचं अभिनंदन हे adityathackeray यांनी केलं आणि त्यानंतरची आपण ही दृश्य पाहतोय. मातोश्री बाहेरची थेट लाईव्ह दृश्य सध्या ही आहेत. शिवसैनिकांचा जल्लोष आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. तर senate निवडणुकीमध्ये 10 पैकी 10 जागा आम्ही जिंकणार असा विश्वास adityathackeray यांनी स्वतः बोलून दाखवलेला होता आणि तसंच घडल्याचं पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी जल्लोष सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी युवा सेनेच्या वतीने जल्लोष हा सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी वरुण सरदेसाई सुद्धा आहेत. तर काय सांगाल, जल्लोषाचं वातावरण आहे मातोश्रीच्या अंगणात, सगळे या ठिकाणी जल्लोषात पाहायला थोड्या वेळाने बोलतो, जरा कार्यकर्ते होता. नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सगळ्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण जे आहे ते आपण पाहू शकतो. संपूर्ण युवा सेनेचे पदाधिकारी असतील हे सगळे या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी जर आपण पाहिलं तर adityathackeray, Tejas Thackeray, Uddhav Thackeray यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या होत्या आणि हा गुलाल उधळत या ठिकाणी.
तर आपण पाहिलेलं होतं 10 पैकी 10 जागांवर युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा, उमेदवारांचा विजय झालेला होता आणि त्यानंतर हा एकंदरीत जल्लोष सध्या पाहायला मिळतोय. मातोश्री बाहेरची सध्या ही दृश्य आहेत आणि उद्धव ठाकरे, adityathackeray, Tejas Thackeray सुद्धा या जल्लोषामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. सोबतच आपण महिला कार्यकर्त्यांच्या, शिवसैनिकांचा हा उत्साह पाहू शकतोय. अगदी नाचत गाजत त्यांनी हा उत्साह साजरा केल्याचं पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.